दादाला वाचवाय गेलो झालाय कार्यक्रम। घरचे म्हणले काय कर, काहीतरी कर फोन, म्हणून आता हे करायला घेतले। तर काहीच काल पाणी लावलेलं, आज रानात आलोय। एकदम गारवा झालाय, गारवा गारवा म्हणजे बोलायचंच काम नाही, चिलमध्ये एकदम एक नंबर असं भिजलंय। आता लावतो दुसरीकडं, बघा तुम्ही कसं भिजलंय। साऱ्या साऱ्या कडेला खतरनाक विषय असतो। शेट आज बी प्रेडिटर घेऊन आलो। रावणा एवढा पैसा कुठून येतो तुझ्याकडे, काय करतो? हा बिझनेस बिझनेस
कष्ट करावं लागतं पवन शेटला मग. देत नाही पाहुण्यासोबत.
गारवा असतो ना आता बघ, आता
किती करायला तेव्हा?
थोडंच राहिलं। गाईस ते आपल्या बँकेत दुसऱ्याच कोणाच तरी पैसे आलेत, त्याच्यामुळे ते पैसे काढून द्यायला चाललोय मी आता लोणीला। काय मधनं जावं लागते रानात दार हे धरताना। हे असं माझं विचलित लक्ष विचलित होतं। परत मग परत माझ्या डोक्यात जरा वेगळाच विचार येतो, कष्ट थांबतं। मग अर्जुनच्या पेशीचा डंगल काहीतरी खराब आहे, त्याचा ह्याला आलाय आणि ह्याचा त्याला गेलाय। दाव डंगल कसला असतो एकदा
डंगल आपलं
चिप काय ते
बुलटूथचा डंगल.
ब्लूटूथचा डंगल कम्प्युटरवाल्याचा ह्याला गेलाय आणि ह्याचा त्याला गेलाय। अवघड आहे ते, कॅन्सल झालं पैसे द्यायचं, त्याच्यामुळे आता जातो इंदापूरला।
जातो.
हे भाजपचे कार्यकर्ते इंदापुरात आले पण दुकानच बंद आहे ते। अर्जे आता
फोन लावला, व्यस्त आहे.
व्यस्त आहे गडी। सध्या अर्जुनची परिस्थिती बदललेली आहे। अर्जुन आता टॉपला चाललाय हळूहळू। पेट्रोल बघू शकता तुम्ही त्याच्या गाडीत, लय म्हणजे गंभीर विषय झालाय। आणि तेवढ्यात सॉइल्याचं पेट्रोल संपलं, आता हात करून गेला तर लगेच फोन केला। मला वाटलं माघारी ये म्हणून सांगतोयच खायला काहीतरी, तर म्हणतोय पेट्रोल संपलं। आता काय करायचं तुम्हीच सांगा, लय अवघड आहे जिंदगीत। सॉयला ज्याच्यासोबत असन त्याचं वाटोळ आहे 100% खरंय। पेट्रोल संपलं ह्यांचं 100% खरंय, आणि हे कधी खरंय। हा चल बस तू जिथं बस की जित, अरे बस भाव, जिथं तू असन तिथं वाटोळ फिक्स आहे।
ट्रिपल सीट कसं त्या बसतो की मी, त्या बसतो की.
इंदापूरवरनं जाऊन लगेच राहणार।
याला दडपून काय लावलं नाही होय.
हा हा इंदापूरवरून येऊन लगेच राहणार, कष्ट थांबणारच नाही जेव्हा।
डायरेक्ट वरनं सोडले घेणार.
हा.
अरे लय लय.
अर्जुन माझा तोच मित्र आहे जो की बॉडी लोशन ही नेव्या बिया सगळं लावतो. एक दिवस रानात आला, दररोज एसीत काम करतो, पण एक दिवस रानात आला, हयाचा कलर आला गाड्याला. <laughs> काय असतो करतेच आहे. काय दिसते आरशाची गाडी मागणं गोळी असले का झोप लागली. चला लवकर घरी जातो आता घरी.
त्यांना ताण.
आर्याच्या घरी आलोय पण आर्या थांबायचं नावच घ्यायना लगेच कष्टाला लागला.
गाड्या चालू झालंय.
लाव की साऊंडच.
ओले ओले.
एकदा तास त्या डंकलचा उपयोग झाला, चालू झालं गाणं. गाईस तर कोण नवीन असेल तर हे पण वाचत जावा, तुमच्यासाठीच टाकलंय मी, काही येडा नाही, मलाच वाचायला लागतंय रोज, तुम्ही वाचत जावा.
काय काय सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे तेवढं करून जावा, आलाच आहात तर बघून बी जावा आणि करून बी जावा आणि वाचून बी जावा. हे
बर. ए, किती
भावांनो, आपली एडिटिंग मोबाईलवर नसते, कॉम्प्युटरवर असते, लय कष्ट घ्यावं लागतं. हे बघताय तुम्ही, आपल्याला बॅनर आलता त्या ह्याचा, कशाचा बॅनर आलती, लग्नाची पत्रिका आलती, कशी बनवली, फुल स्क्रीन कर थांबा एक मिनिट तुम्हाला दाखवतो.
लग्नाचा पत्रिका आहे, पत्रिका.
छोट्या मोठ्या हस्ती जावा बाळगत्यात हे माझं वजन. कशी वाटते, चांगली का? चांगली असेल तर कमेंट करून सांगा. HDR आहे पूर्ण. काय बदल असेल करायचा तर अजून सांगा. असल्या वॉटर बिटर स्वीकारले जातील. लय गंभीर तरीकेचा विषय असते का.
खूपच मार की पण टाक की कटिंग मार.
लय ही कॅपकट ओपन केले आपण. कटिंग नाही, थांब की आधी ह्याच्यात तर जाऊ की. लगा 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 काय चालतंय राजा, जे मोबाईल मध्ये असणार ते
प्रो फीचर आहे, प्रो. आला आला. हा, तर की पहिल्यांदाच कसला इफेक्ट आहे टाक. यो यो.
कसं होतंय भाव.
हा, आता लेंथ वाढली. वर बघ, स्पीड, रेंज, ग्लो. काय केलं?
कसा बसला इफेक्ट? गंभीर. <laughs> लय हुशार आहे आपण असल्या या गोष्टी छोट्या छोट्या. आपल्याला सगळं कळतं. कसं आहे कॅपकट? तुम्हाला वाटत असेल पाहुणे फोनवर करतो, पण नाही, ह्याच्यावरच करतो. पाहुण्या लय बुद्धी आहे, पण काय घरचे म्हणले काय कर, काहीतरी कर फोन, म्हणून आता हे करायला घेतले. पण आता थांबणार ना भावांनो, तुम्हाला माहिती आहे आपलं कसं आहे. मग छोट्या मोठ्या हस्ती जाऊ वाट्या.
कमळ.
इकडे बघू.
कमळ.
कमळ आहे, सगळं सगळं कळतंय.
कमळ फुलवायचे बरं का.
राम राम.
कमळ मला बी दे कमळ.
भाजपा भारत काय रे?
100% फलणार.
कमळ फुलवा.
तुम्ही तरी नका लागा असं म्हणू. पाहुण्याला काय बिघाडलं म्हणतोय? पाहुण्याला काय म्हणतोय त्या
ए फोन का?
मेंबर कोणाने?
सिरियसली चेष्टा नाही.
भाजपचे.
अरे पण लय येत आता गाडी. हो काय दादे कटिंग.
सायलेन्सर जिंदगीत कुठं गेला नीट आला नाही, सायलेन्सर पळून घेतला पाय.
नाही पळला.
आज बी
म्हणलं रे त्या कधी बाहेर
आणि त्या कुठला आहे ह्याच्या?
दादाला वाचवाय गेलो, झालाय कार्यक्रम.
काय झालं?
अरे डिस्प्ले गेला सुशा. नाही, त्याने नाही लावलं, ती वाचवत होत, पण वाचवता वाचवता गेलं की त्याच.
नाही, आई सकट वाचत होती.
ए फोन दे, फोन घे. काळीजच मोठं बरं का म्हणतात, वाघाच्या काळजाचा अमोल.
काय मोठं पण.
मी हाणलं ना.
असं एका गाडीवर चौघ चौघ जण जायला लागतंय आम्हाला. एखादी फोर व्हीलर घ्यावी लागणार अजून एखादी. माझ्या नाकात आणि ही बोट नका घालत जाऊ. मिशी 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 मुश्किल राहीस सारा गंभीर विषय. अर्जुन स्प्राईट घेऊन आलाय. स्प्राईटच म्हणते, सॉरी, थम्सअप. लय पोरांचं प्रेम आहे आपल्या. पिणार
नाही भाऊ ते.
गाईज, तर आपला आजची ब्लॉगची एंड इथंच आहे आणि भेटूया नवीन उद्याच्या ब्लॉगमध्ये. जर लाईक आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर शेअर करा. आणि चला झोपा, बाय.